नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओत. आजची व्हिडिओ अशी आहे ती म्हणजे आपली ग्रामशाळा. मंडळी, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात खेडोपाड्यात असलेली आपली ग्रामशाळा, त्याबद्दल आज मी थोडक्यात तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. नोव्हेंबर महिन्यात मी गेलो होतो गावी माझ्या आणि माझ्या गावी भेट दिली. थोड्या जुन्या आठवणी माझ्या ताज्या झाल्या, किंबहुना तुमच्या देखील होतीलच, तुम्ही व्हिडिओ पहा त्यासाठी. आणि खंत मात्र एकच वाटते, सध्या गाव पातळीवर रोजगार नसल्यामुळे बरेच जण शहराकडे येत आहेत कामाधंद्यासाठी. त्यामुळे होणारी पुढची पिढी आहे ही आपल्या ह्या ग्रामशाळेत शिकत नाही आहे. तर आपल्या अशा ग्रामशाळा आहेत, ह्या गावच्या शाळा आहेत, ह्याच्यामध्ये आपण काही नवीन टेक्नॉलॉजीज जर आणल्या, नवीन तंत्र, नवीन जे काय असेल त्याप्रमाणे जर आपण प्रयत्न केले तर जुन्या काळी जी संख्या होती त्याप्रमाणेच आता पटसंख्या वाढू लागेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तोपर्यंत मी पुन्हा भेटतो ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक वेगळा संदेश देण्यासाठी. व्हिडिओ पहा तोपर्यंत. चला तर मंडळी, आज एक संधी लिहिली आहे शाळेमध्ये, थोडी शाळेची साफसफाई चालू आहे आमच्या, म्हणजे शाळेच्या जी वाट आहे जाऊची ते शाळेकडे. सो बरेच ग्रामस्थ आणि त्या पालकसुद्धा गेलेले असत. तो माका सुद्धा संधी मिळाली तर मी जातोय. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटते ती सांगा. माझी शाळा अरे हे पकडलं ना, खाली नको धरू, समोरचा दाखव. हा
चला आता आम्ही निघालो.
हा
सो हॅपी.
कोणता दिलं
आता निघालो आम्ही माझ्या शाळेच्या दिशेने. तर तोपर्यंत तुम्ही बघत राहा आमच्या वाडीतील सुंदर सुंदर असे दृश्य असत. नारळाची बागा, कलमाची झाडा तुमका दिसतली आहेत लाईनीत लाईनीत, रतांबे. एकंदरीत गाव म्हणजे प्रत्येक चाकरमान्याची लागलेली एक आस असता, निवड असता मंडळी. आणि एक ओढ ही आपल्या शाळेची, माझी ग्रामशाळा.
आता इकडून जावा. हा इकडून
सांगते कोणाची गाडी रे, ते कोण आहेत बघूया.
आली शाळा. बाबा पप्पा आली शाळा.
सेव्ह कर. मंडळी बघा, सगळे तुम्ही बघतास इथूनच चालू झालेली आहे रस्ता साफसफाईला सुरुवात. आणि प्रकाश काका पहिलेच कॅमेऱ्याचे होताच, मालवणकर काका पण हत थंय. बरीचशी साफसफाई या शाळेच्या, ही शाळेकडे जाणारी वाटचाला म्हणजे रस्तो डायरेक्ट शाळेकडे जाता. तर जाऊया पुढे.
चला आता पुढे बघूया.
दाखव साफसफाई करतात, दाखव जी. हा काका करता, काकांकडे दाखव, काकांकडे कॅमेरा मार.
साफसफाई करतायत. हे बघा, हे बघा.
हा हा मंडळी पावसा बरोबर ना? हो.
बघा हे कटर मशीन साफ करतो. अरे आपण ह्याच्याकडे आणि आपला निलेश काकांचो झील आहे हो, निलेश वराडकर काकांचो. चल, पुढे तुझे पकड
पप्पा मला हे लागतं.
वरती घे, शाळेकडे हात का कोण?
पप्पा मला हे लागतं, मला हे लागतं.
अरे हा मनोज दादा, आम्ही आपलं मी म्हटलं कोण हा? हे मास्क के पीछे कोण आहे? मनोज वराडकर आहेत. आणि आपल्या शाळेच्या या सगळ्या सेवेसाठी श्रमदान चाललेला संपूर्ण आमच्या ग्रामस्थांचा, बरोबर? चालू दे, आता आम्ही जातो वरती.
हो हो चला.
ये पकड, ये पकड.
बाय, या.
मग ग्रीष्माच्या शाळेत रे भावेश.
तर मंडळी आता आलेलो आहोत आपण आमच्या शाळेकडे. सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा आचरे हिर्लेवाडी येथे हा अंगण आहे शाळेचा आणि झेंडा आहे, तुम्ही पाहताय सुंदर असं अंगण आहे. खूप जुन्या जुन्या आठवणी आहेत ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींच्या.
मंडळी शाळा आमची इकडे वरची शाळा असायची, आता ही पडली शाळा. ॲक्च्युली जुनी असल्या का कारणाने इमारत पडली. सो आणि मुख्य म्हणजे आता तेवढी मुलं देखील नाही आहेत. त्यानंतर इकडे एक राज्य सरकारद्वारा बांधली गेलेली एक इमारत होती. मंडळी ही जी वाट होती ना, ह्या वाटेतून आम्ही वरती जाऊ आणि वरती क्रिकेट खेळू. पण आता सगळं नाही, सध्या बंद झालेला. इथून आम्ही वरती तिकडे एक सुरूचं झाड होता वरती, तर आपण ना. आणि वॉशरूम म्हटलं आमचा हात असायचा जुना वॉशरूम. ह्या ह्या बघा, ह्या जुना वॉशरूम. आणि इकडून आम्ही ह्या साईडने जाऊन वरती वरती कुणगी आहेत बरेच, मोकळी जागा, तिकडे क्रिकेट खेळू शाळेच्या पीटीच्या ताम टायमाक. सुधारणा बरीच झाली आहे. त्यावेळी शौचालय नव्हते, पण शौचालय आहेत आता. अगदी स्वच्छ आणि सुस्थितीत सगळी आता सुधारणा झालेली आहे. इथली इमारत पडली मंडळी जुनी असल्या कारणाने, पण तुमका त्यामुळे मी दाखवू शकत नाही, कारण जुन्या आठवणी भरपूर असत. इथे साधारणतः पहिली ते चौथीचे वर्ग, सॉरी पहिली ते पाचवीचे वर्ग इथे असायचे ह्या आमच्या जुन्या इमारतीमध्ये. आले आल्या. आणि आमची खालची शाळा जी मुख्य, इथे ऑफिस आणि सगळं असायचं. आता आपण जाऊया खालच्या शाळेत. मुळात एंट्री तिकडूनच एंट्री हा, आणि आता इकडूनच नवीन वाढ झालेली आहे.
हे शाळेचं वरांडो आमच्या सुंदर. बरंच बदललेला. आणि इकडे अले रिशा ये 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 इकडे. मंडळी, आता ही तुम्ही खिडकी बघता तर ही तर खिडकी म्हणजे ही एंट्री गेटसुद्धा म्हटली जाते. म्हणजे वरांड्यातून इथे पायऱ्या लावतात ज्यावेळी कार्यक्रम होतो सांस्कृतिक आमचा दसऱ्याचा, त्यावेळी इथून एंट्रीसुद्धा असते मुलांची, डान्स म्हणा इतर कार्यक्रम म्हणा असले की ह्या इथून खिडकीतून प्रवेश केला जातो. जसं की विंग आपली असते तशी विंगेतून प्रवेश. मंडळी, त्यावेळी ही वाट जी होती ना वरच्या शाळेत जाऊसाठी, वरच्या शाळेत जाऊसाठी वाट ही इकडून होती, हैसून हैसून वाट होती, हैसून वरती जाऊ. आता ती बंद झाली कारण गडगो घातल्यामुळे. आणि शाळेची कलमा असायची तेव्हा आम्ही साफसफाई भरपूर करू शाळेची, खूप मजा असायची. एकंदरीत काय हे दरवाजे लावताना शाळा बंद व्हायच्या टायमाक दरवाजे लावा, वरची कडी, खालचे दरवाजे, खिडके. मंडळी, त्यावेळेचं वातावरणच वेगळा होता. आता सुधारणा झाली, प्रगती झाली, पण एक खंत मात्र नक्कीच वाटता, मुलं तेवढी नाही राहिली आमच्या शाळेत. बघू पुढचा कसा काय तर. मंडळी, ही कोकणातली आमची शाळा. मुळात प्रत्येकजण म्हणता कोकण म्हणजे हापूस आंबा आणि दगड जांभा. तो या दा जांभ्या दगडापासून बांधलेली आमची शाळा बरेच, ज्यामध्ये आमच्या हिर्लेवाडीतील बरीच जुनी माणसं शिकून मोठी झाली, ती आमची आचरा हिर्लेवाडीची सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आचरा हिर्लेवाडी शाळा.
गार्डन सुद्धा बनवलेलं आहे. त्यावेळी आम्ही शेण सुद्धा आणू सारू. थंय सतीदाची टाकीसुद्धा, त्या टाकीतून पाणी वगैरे आणून आम्ही इकडे सारवू, शेण आणूसाठी भर लांब लांब जाऊ. खूप जुनी जुनी आठवणी आहेत. आणि त्यावेळी खरी वाट ही होती इकडून लाजरी. बघा चप्पल नाही घातले पण खरंच लाजरीतून बिना चपली चालायची. गावा किल्ल्यावर गावसारखे राहिलं नाही तर मग काय उपयोग हा. पहिली ही वाट होती, इथूनच आम्ही यायचो पहिले ह्या साईडीन. दिसता तुमका वाट, पण आता ही वाट नाही, आता एक व्यवस्थित रस्तो करून वाट केलेली आहे, त्यामुळे मुलांका पण तसं टेन्शन नाही. सगळी कौला होती, आता जरा शेड टाकलेलं आहे शाळेत. तिकडे सुंदर ह्या सुरूचा झाड पडला पावसामुळे. हे बघा सध्या साफसफाई चालू आहे. मंडळी सगळीकडे सुविचार वगैरे जे आहेत ना, उच्च पातळीवरच्या शाळेत जा, पण असे सुंदर मेसेजेस, सुंदर सुविचार हे तुम्ही बघताय, हे सगळं आणि सगळं आपल्या ह्या जिल्हा परिषद शाळेतच मिळेल. तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्या शाळा असतील ग्रामीण पातळीवर, तिकडे ह्या सगळं तुम्हाला ही माहिती मिळेल, बाकी कुठे तुम्हाला मिळणार नाही, लक्षात ठेवा. सुंदर सुंदर मंडळी, हे शाळेचे हे बार आहेत ना, ह्या बाळावर आम्ही ना ह्या बारांवर पुलअप्स मारू. खूप बरं वाटलं शाळेत भेट घेतल्यावर आणि म्हणजे खरंच जुन्या आठवणी ताज्या झाले. अजूनही आठवण येता बेल झाली की इकडची सगळी मुलांची धावपळ असायची जेवणाच्या सुट्टी सुटल्यावर सुद्धा. मंडळी ह्यो बोर्ड पंचांगचो आणि पहिल्यांदा इथे एक बोर्ड असायचो, इकडे इकडे एक बोर्ड होतो. ह्यो बोर्ड इकडे म्हणजे भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती म्हणजे ज्या मंत्रिमंडळ त्यांची माहिती इथे असायची.
खूप चांगली सुधारणा झाली मंडळी. त्यावेळी कोटालादी होती, कोटालादीवरून आता हे चांगले सुसज्ज असे टाईल्स लागलेले असत बघतास. त्यावेळी भरपूर मुलं असायची, म्हणजे आमच्या वेळी शंभर जणांचा पट होतो असं आता शंभर जणांचा पट होतो. आणि माझ्या वडिलांच्या वेळी त्यावेळी म्हणत म्हणजे जुनी लोकं सांगतात की दोनशे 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 ते अडीचशे मुलं असायची या शाळेत आमच्या. कालानुरूप बदल झालो, मुलं कमी झाली, ती वेगळी गोष्ट. आणि ते म्हणजे पोषण आहाराची सुरुवात झाल्यानंतर सगळे आम्ही इथे बसू ह्या वरांड्यात. ह्या वरांड्यात खूप छान मस्त पकडापकडी. अजूनही आठवण येतं मंडळी, इकडे जे येणारे आवाज मुलांचे लहानपणीचे. आता आपण शाळेत जाऊया मंडळी. हे मात्र तुमका बघू नक्कीच गावात. ह्या बघा शालेय मंत्रिमंडळ, छान ना खूप. म्हणजे मी काय सांगू आता, मी ब्लँक झाले, कारण ह्या सगळ्या आमच्या जुन्या आठवणींका खूप उजाळो गावतो ह्या सगळ्या गोष्टीमुळे. जसं मी मगाशी म्हटलं तुमका राज्य शासन, हे बघा आता हे आतमध्ये फलक घेतलेलो हा, राज्यपाल, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अर्थमंत्री, पालकमंत्री, सिंधुदुर्ग आमदार, मालवण, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या आमच्या ह्या जिल्हा परिषद शाळेतच मिळतील. आणि किती छान आहेत ह्या गोष्टी मंडळी. शौर्य हा पुरस्कार शांततेच्या वेळी असामान्य कीर्ती गाजवणाऱ्या सैनिकांना सामान्य सैनिक सामान्य देतात. हे काढ मंडळी, आम्ही ह्या खालच्या शाळेत इथे पाचवी, सहावी आणि सातवीचे वर्ग असायचे खालच्या शाळेमध्ये. म्हणजे या ठिकाणी तिसरीचा वर्ग पण असायचा आमच्या वेळी. इकडे सहावी, सातवी असे पूर्ण खालच्या शाळेत हे वर्ग असायचे. आणि आता बरीच सुधारणा झाली असल्या कारणाने खूप छान वाटतं. इथे त्यावेळी ऑफिस असायचा शिक्षकांचा, मुख्याध्यापकांचा, मुळात कपाट, त्यांचं टेबल खूप छान. आणि हो म्हणजे आमचं रंगमंच, सांस्कृतिक रंगमंच. मंडळी खूप म्हणजे वर्षापूर्वीपासूनची परंपरा आमच्या शाळेत दसऱ्याच्या दिवशी कार्यक्रम असतात सांस्कृतिक मुलांचो.
आणि ही तारीख तुम्ही बघू शकतास, तो मंच बांधलेलो हा मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालात, मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशी. याचा अर्थ त्याच्या अगोदर किती वर्षापूर्वीपासून शाळेत आमच्या बरीच मोठी मोठी लोकं होऊन गेलीत खरंच. आणि सुंदर चित्र देखील काढलेला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा, सिंधुदुर्ग किल्ल्याचा आमच्या शाळेत. किती छान वाटतं मंडळी. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली ती लाईक शेअर करून कमेंट करून सांगा. कौलारू पहिली ही शाळा असायची आमची खालची, ती आता झाली आहे शेडमध्ये, पत्र्याची शेड दिली या शाळेत. आणि तुमका सांगतंय स्थापना बघा मंडळी, स्थापना बघा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आचरे हिर्लेवाडी तालुका म्हणून सिंधुदुर्ग, स्थापना पंधरा मार्च एकोणीसशे नऊ. हे ते खिडके, आम्ही या खिडक्यांवर चढून हे कडये लावू, वरचे कडये लावणार, खालचे कडये लावणार, शाळा सुटताना मजा असायची मंडळी. ह्या फ-, फळ्यांची बॉर्डर खूप छान हा, छानपैकी फळे करून घेतलेले आहेत. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला, मालवण तालुका समिती अंतर्गत कथामाला शाळा शाखा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आचरे हिर्लेवाडी हार्दिक स्वागत करीत आहोत. ठीक आहे मंडळी, या पार्टिशनमुळे आमच्या वर्गांची दोन विभागणी व्हायची, जसं की इयत्ता पाचवी, इयत्ता सहावी. या पार्टिशन टाकल्या, पार्टिशनच्या पलीकडे आमचा सहावीचा वर्ग असायचो आणि इकडे सातवीचा वर्ग. खूप छान वाटायचं त्यावेळेस. ये मंडळी, पार्टिशन हे आताचा नाही, खूप जुना पार्टिशन आहे. म्हणजे माझ्या देखील अगोदरचे बरेचसे बॅचेस होऊन गेले त्या काळचा पार्टिशन. आणि आता हे पार्टिशन असे आता शाळेत मिळणं सुद्धा दुर्मिळ झालेलं आहे, लक्षात ठेवा. हे बघा, जवळ आहे. दाखव जवळ, जवळ ये. मंडळी, मन इथे लिहिलेलं बघा महत्वाची सूत्रे, आयताची परिमिती, आयताचे क्षेत्रफळ, ह्या सगळं जर लिहिलेलं आहे ना पूर्ण, घनसंख्या किती, इकडे जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे. ही बघा, ही घनसंख्या किती, हे सगळं जी डिटेल्स दिलेली आहे ना, ह्या बघा, सगळं ते सुंदर पोस्टर पेंटिंगमध्ये केलेले आहेत, जेणेकरून मुलांका हे पटकन कॅच होण्यासाठी सगळं केलेला काय. इथे बघा, ह्या स्तंभावर अंक केलेले आहेत, सगळे सगळे पाढे आहेत एक ते त्यापासून सुरुवातीपासून सुरुवातीच्या खांबापासून ते इथपर्यंत एक ते शंभर पाढे आहेत. इथे पण महत्वाची सूत्रे लिहिलेली आहेत बघा, दहा मिलीमीटर एक सेंटीमीटर हे सगळे सूत्र आहेत.
मंडळी तुम्ही पाहताय ना, ॲक्च्युली इलेक्शनसाठी चाललेली तयारी आहे, येणार आहे ह्या, त्याच्यामुळे दोन तीन दिवसांवर इलेक्शन आलेला आणि अगोदरपासूनच ही तयारी चालू आहे आपल्या शाळेची. तर आतमध्ये सुद्धा चांगली रचना केलेली आहे. प्रत्येक नागरिकांसाठी इलेक्शनच्या वेळी बॉक्स आखून वगैरे सुसज्ज असं नियोजन हे आपल्या ह्या ग्रामशाळेत आहे.
तर मंडळी ही आमची शाळा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा आचरा हिर्लेवाडी. आमची शाळा ही तुमका मी माझ्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे. आमच्या जुन्या आठवणी तसेच बरेचसे मोठे मोठे लोक होऊन गेले आमच्या शाळेत खूप. पण आता सध्या खंत एवढी वाटता की शाळेत पट थोडं कमी आहे, म्हणजे आता सोळा संख्या हा. पण एक आनंदाची एवढी गोष्ट की सुंदर अगदी शाळेची सुधारणा झालेली आहे. जिकडे तिकडे बरेच सुविचार, पोस्टर्स, अगदी मुलांका म्हणजे प्रत्येक वेळी डोळ्यादेखत हे सगळी गणितांची सूत्र दिसक होई, अशा गोष्टीतून शाळा आता आमची ही पूर्ण सुसज्ज झालेली आहे. तर खूप आनंद वाटता आमच्या आता शाळेचा अभिमानसुद्धा तेवढंच, कारण ही सगळी जसं की तुम्ही बघितलं जी सूत्र वगैरे प्रत्येक स्तंभावर लिहिली होती, पण आमच्या ज्या शाळेत आता तुमका खंय गावणार नाही. सो अजूनही तेवढीच आठवण येता मुलांची ती आरडाओरड, ह्या वरांड्यातून धावताना फिरताना. वरची शाळा होती तुमका मी दाखवलं आहे की त्यावेळी ती जुनी होतीच, ती आता आपली ती म्हणजे जुनी असल्यामुळे इमारती कोसळली. तर व्हिडिओ कशी वाटली मंडळी तुम्ही सांगा, त्याचबरोबर तुमच्या आठवणीसुद्धा तुम्ही शेअर करा, तुमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. सो भेटाया पुढच्या व्हिडिओत. आणि सगळी मुलं दिसतं ती सगळी ह्याच शाळेतली असत बरं का आमच्या. तर म्हणतोय की माझे आमच्या आठवणी असत बरेच जुने ते ताजे झाले, पण आमच्या अगोदरच्या पण बऱ्याच वर्षापूर्वीपासूनची जी पिढी आहे जी की ह्या शाळेत शिकून गेली, बरेचसे शिकलेले काही मोठे जण शिक्षक झाले, इंजिनियर झाले, डॉक्टर्स झाले. तर अशा सगळ्या मोठ्या लोकांची सुद्धा बरेच जुन्या आठवणी आहेत, ते सुद्धा होप जागे होतील आणि त्यांचेसुद्धा कमेंट्स येतीलच ह्या व्हिडिओत. सो तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि शंभर टक्के सांगतो तुम्हाला पण तुमच्या शाळेतल्या आठवणी जाग्या झाल्या असतील. कमेंट मात्र नक्कीच करा. मंडळी सांगायचा उद्देश असा, आमच्या शाळेतील बरेच मुलं म्हणजे सध्याची पिढी जी आतापर्यंत आहे, खूप जण आहेत की इंजिनियर्स झाले आहेत, काही डॉक्टर्स झाले आहेत. मुंबई विद्यापीठातून बी एस सी I टीमधून तिसऱ्या क्रमांकावर आलेली मुलं आहेत. म्हणजेच आमच्या गावचं नाव देखील उज्ज्वल केलेलं आहे आमच्या वाडीतील मुलांनी. त्याचप्रमाणे पोलीससुद्धा आहेत. तर अशी आमची शाळा जिल्हा परिषदेची की खूप मुलांना जडणघडण शिकवण गेलेली आहे. तर तुम्हाला देखील विनंती करतोय, अशा काही योजना अशा काही गोष्टी आपल्या शाळेत पुन्हा एकदा आणायचा प्रयत्न करूया, जेणेकरून पुन्हा आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या प्रगतीपथावर येतील आणि पुन्हा तो आवाज येईल शाळेच्या घंटेचा आणि पुन्हा तेवढी संख्या मुलांची आनंदाने आपल्या शाळेत जाते आहे. मंडळी हा चक्र आहे, ह्या चक्रामध्ये कसं आहे, जर आपल्या शाळा चालल्या तर जे बेरोजगार शिक्षक आहेत त्यांना रोजगार मिळेल. आताची युवा पिढी जी आहे, बरेच जे बी एड डी एड करतात त्यांनाही संधी चालून येईल. मुले जर वाढली शिक्षक भरती होईल. मग ह्या गोष्टी ज्या आहेत टप्प्याटप्प्याने वाढत जातील मंडळी, त्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आपल्या निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या आपल्या ह्या ग्रामशाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या आपल्या म्हणजे दुसरी आई आपण म्हणतो, ही आपली शाळा आहे मंडळी. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली असेल ती नक्कीच सांगा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मंडळी. तर तुमच्या आठवणींची कमेंट तुम्ही या व्हिडिओ खाली टाका. भेटतोय पुढच्या व्हिडिओत. अजून एक सांगतो तुम्हाला, आमच्या शाळेची स्थापना त्यासाठी जी जडणघडण झाली आहे ती माझ्या वाडीतील मान्यवर आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.